नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम आधारवाडी परिसरातील नामांकित वर्टेक्स इमारतीमध्ये तेराव्या मजल्यावरील घराला सहाच्या दरम्यान प्रचंड भीषण आग लागली असून इतर लोकांना बाहेर काढण्यासाठी प्रशासनाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. प्राथमिक माहितीनुसार एसीचा शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही भीषण आग लागली असावी
असे इतर सदनिका धारकांनी सांगितले. तसेच दोन ते तीन लोकांना या दुर्दैवी घटनेत दुखापत झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी कल्याण डोंबिवली अग्निशामक दल, पोलीस प्रशासन, हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स सेवा, स्थानिक कार्यकर्ते यांच्या साहाय्याने संपूर्ण बचाव कार्य चालू राहिले. या घटनेमुळे आजूबाजूच्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. अग्नीची भीषणता मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तसेच तेरावा मजला असल्यामुळे आग नियंत्रित करण्यास अडथळे निर्माण झाले होते. त्यामुळे या घटनेला जबाबदार कोण आणि त्यावर कोणती कारवाई होणार हे पाहणे महत्वाचे आहे. स्थानिकांनी जबाबदार व्यक्तींवर कारवाईची मागणी केली आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.